गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे खेळ. आता काय सुट्ट्या लागल्या शाळेला, त्यामुळे मनुबाई खुश, आजोबा म्हणाले. हो तर, दिवसभर पायाला भिंगरी बसवल्यासारखी फिरतीये घरभर. आले आले, इथंच आहे मी. आणि सुट्टी लागली आहे तर खेळायला नको का ग आजी? इतर वेळीसारखा अभ्यास असतोच ना, मनू लाडात येऊन म्हणाली. खेळ ग, मी कुठं नको म्हणतीये, पण बाहेर ऊन आहे म्हणून काळजी वाटते. हो, म्हणूनच सगळे आपापल्या घरी गेले. आता पुन्हा 5 वाजता येतील. तोपर्यंत सगळेजण घरातल्या घरातच खेळण्यांनी खेळणार आहेत. मनू, पण तुला माहितीये का, इतर सगळ्या शब्दांसारखे या खेळ या शब्दाचे सुद्धा वेगवेगळे अर्थ आहेत बरं का. आजी काहीही, खेळ म्हणजे खेळच ना, अर्थात गेम्स. याचा आणखी काय वेगळा अर्थ असणार आहे? आहेत तर तुमचे मैदानी बैठे खेळ हे खेळ एक प्रकारचे व्यायाम आहेत, तसेच नाटकाचे आणि सिनेमाचे सुद्धा खेळ असतात बरं का, म्हणजेच प्रयोग. आणि मनू, तू जे सतत माझ्या केसांशी खेळत असतेस ना, त्या खेळाचा अर्थ चाळा करणे किंवा लगट करणे असं सुद्धा म्हणतात. ए आजी, ते खेळ मांडला असं एक गाणं आहे ना. म्हणजे एका अर्थानं एखाद्याच्या परिस्थितीची, जगण्याची किंवा आयुष्याची कुचेष्टा करणं किंवा कुप्रदर्शन करणं असा त्याचा अर्थ होतो. आणि खेळ संपला म्हणजे पराभव होणं किंवा एखादी गोष्ट उघडकीस येणं आणि त्याचबरोबर आयुष्य संपणं असा सुद्धा अर्थ होतो या वाक्प्रचाराचा. खेळण्यासाठी ज्या ज्या वस्तू म्हणजेच खेळणी वापरतात त्या नावावरून ते ते खेळ तयार झालेत. आणि आणखी एक वाक्प्रचार माहितीये का तुला, खेळ खंडोबा होणे? त्याचा अर्थ सत्यानाश होणे असा होतो. आणि खेळीमेळीत येणे म्हणजे हसत खेळत असणे असा त्याचा अर्थ होतो. आणि खेळवणे याचा अर्थ आपण बाळाला खेळवतो, मुलांना खेळवतो किंवा खेळाडूंना स्पर्धेत खेळवतो हे आहेच. त्याचबरोबर दुसऱ्या अर्थानं खेळवणे हा शब्द वापरला जातो तो म्हणजे झुलवत ठेवणे या अर्थानं. आजी नवनवीन शब्द शिकतीये म्हणजे एक प्रकारे या शब्दांशी खेळतीच आहे की मी. अगदी बरोबर मनू. आणि या खेळामुळेच भरपूर शब्द तुला माहिती झालेत, हो ना? गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. वाचन ऐश्वर्या बेहरे.